कसला अभ्यास करतेस?
होता आपण.
हम्म गणित. काय
मराठी येऊ दे पहिला, गणित डायरेक्ट.
<laughs> डायरेक्ट गणित ना? बघ एक काढला, दोन काढला अवनीने. बघ दोन काढले, दोन.
एबीसीडी काढ, एबीसीडी काढ.
ए बी सी डी काढ, ए काढ, ए. हां आता
मी मी त्याचे बापा दाखवते त्याचे बाप.
जय जय बाप्पा दाखवते. हां कसा?
एका त्याचे बापा.
जय जय बाप्पा. अरे वा भारी.
काढेल आता व्हिडिओ.
अजून काय? मस्त.
हे त्याचे बापा.
हां मग तसंच काढ, तसंच तसं काढ.
असं असं काय असं असं त्याचे बापा काय.
हां असं जस जसाच्या तसा काढ. नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे ॲक्च्युली सहा वाजलेत आणि आज अवनी, मयुरी, मी सर्वजण आलेलो आहे ताईकडे, बोरिवलीला, गोराईमध्ये ताई राहते. तर आज ॲक्च्युली एक दोन शूट पण आहेत, रेसिपी कट्टा चॅनल ताईचा, तिकडचे शूट आहेत. आणि आपल्याला आज खास काहीतरी ताई नाश्ता पण देणार आहे ना?
हो हो, panipuri.
काय बनवणार आहे आज? Panipuri बनवायची आपल्याला खास. तर
मी बायको
हां हां अवनी पण इकडे अभ्यास सुरू आहे आणि panipuri करणार आहे ना अवनी? तू panipuri करणार ना? काय का? हां बोलते. <laughs> तर चला panipuri बनवून घेऊ आणि मग मस्त नाश्ता करूया सर्वजण मिळून. भाऊ तर मगाशी गेलेत, तर ते नसणार आहेत म्हणा, ते रात्री येतील डायरेक्ट जेवायला. तर त्याच्या अगोदर आता सर्व आहोत, प्राची, भूमी, ताई, आम्ही सर्व. चला पटापट panipuri बनवून घेऊया.
हे वाटाणे आहेत, हे बघा, हे सकाळी भिजत टाकलेले आहेत. हे आपण दीडशे ग्राम वाटाणे घेतले ना तर पाव किलो वाटाणे होतात. आणि एक छोटासा मीडियम असा बटाटा घेतला आहे, तो पण आपल्याला ह्याच्यात शिजवून घ्यायचा आहे. ह्या मिरच्या आहेत, एक पाच मिरच्या आहेत ना, अशा आपण हिरव्या पोपटी घेतलेल्या आहेत. आणि दोन मिरच्या आहेत ना तिखट घेतल्या आहेत, म्हणजे panipuri कशी अशी जरा झणझणीत असली तर जरा खायला बरी वाटते ना. अर्धा लिंबू घेतलं आहे, पुदिना आहे, कोथिंबीर आहे आणि panipuri मसाला घेतला आहे एक चम्मचभर. गूळ आहे, हा गूळ आहे ना एक पंचवीस ग्राम गूळ आहे. खजूर आहे, त्याच्या पण अशा बिया काढून घेतल्या आहेत, हे पण खजूर पण पंचवीस ग्राम घेतलेले आहेत. आणि चिंच आहे, चिंचेच्या पण आपण आहेत ना बिया काढून घेतलेल्या आहेत, म्हणजे वाटताना त्रास होत नाही. तर हे पण पंचवीस ग्राम घेतले चिंच. आणि मिरची पावडर आहे, मिरची पावडर आहे ना एक पाव चम्मचभर मिरची पावडर घेतले. आणि मीठ आहे, मीठ एक दोन चम्मचभर मीठ घेतले. हे मीठ आहे ना काळं मीठ आहे, हे panipuriला चव छान येते. आणि अर्धा चम्मच जिरा आहे, पाव चम्मच हिंग आहे आणि पाव चम्मच हळद पावडर आहे. हे झालं सर्व साहित्य. तर आता आपल्याला तिखट चटणी बनवायची आहे. तिखट चटणीसाठी मिरच्या, लिंबू, पुदिना, कोथिंबीर, पाणीपुरी मसाला आणि मीठ एवढं हे तिखट चटणीचं साहित्य आहे. आणि गोड चटणी बनवायची आहे ना, तर गोड चटणीसाठी बघा आपल्याला गूळ लागणार आहे, खजूर लागणार आहेत, चिंच लागणार आहे, जिरं पण आपण त्याच्यात टाकणार आहोत आणि ही मिरची पावडर त्याच्यात टाकणार आहोत. तर असं हे सर्व साहित्य झालं आणि ह्या झाल्या चटण्या. तर आता आपण आहे ना हे जे वाटाणे आहेत ना ते आता कुकरमध्ये टाकूया. बटाटा कसा ना ऑप्शनल आहे, जर तुम्हाला बटाटा नाही टाकायचा असेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर बटाटा असा शक्यतो सोलून टाकायचा. आणि कसं आहे ना, हे जर आपले वाटाणे शिजले की वाटाण्यामध्ये मिक्स करायला हार्ड जात नाही, म्हणून मग आपण बटाटा सोलूनच टाकणार आहोत. बटाटा पहिला धुवून घेतलेला, तर आता सोलून घेतलाय तर धुवत नाही, आणि वाटाणेही धुवून घेतलेले. तर हे बघा एवढं पाणी टाकते. हे वाटाणे आहेत ना, हे एवढे आपल्याला असं म्हणजे अर्धे वाटाणे आणि अर्ध पाणी, असं वरती अर्ध पाणी आलं पाहिजे, एवढं आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि ह्याच्यात आपण हिंग टाकणार आहोत. शक्यतो वाटाणे आहेत ना लवकर शिजत नाही, म्हणून आपण हिंग टाकतोय, हळद पावडर टाकतोय आणि थोडं मीठ टाकून घेतोय. एक एक चम्मचभर मीठ टाकलेलं आहे. कुकरचं झाकण बंद करून घेते आणि गॅसवर एक पाच शिट्याच्या घ्या घेतल्या पाहिजेत. म्हणजे पाच शिट्या घेतल्या ना तर वाटाणे मस्त एकदम व्यवस्थित शिजल्या जातात. वाटाणे आहेत ना रगड्यासाठी जे वाटाणे आहेत ते आपण शिजायला ठेवलेले आहेत कुकरमध्ये. तर आता आपण गोड चटणी आहे ना कशी बनवायची ते बघून घेऊया. हे चिंच आहे, हे बघा टोपात टाकायची. ही चिंच आपल्याला शिजवून घ्यायची आहे. ही शिजवून घेतली ना तर त्याची चव खूप छान येते. खजूर पण शिजवून घ्यायची आहेत. गूळ आहे ना तुम्ही कापून घेतलात तरी हरकत नाही, मी असाच घेतला आहे कारण काय शिजवायचं आहे ना, तर गूळ कसा मेल्ट लवकर होतो. तर जिरं टाकायचं त्याच्यात आणि मिरची पावडर आणि अर्धा चम्मच मीठ. ह्याच्यात आहे ना आपण पाणी टाकूया. हे बघा हे एवढं पाणी टाकलं आहे, म्हणजे चिंच गूळ डुबेल एवढं पाणी टाकलेलं आहे. आणि ह्याला चांगलं एक पाच ते दहा मिनटं चांगली उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं आणि नंतर त्याची चटणी बनवूया. इकडे वाटाणे कुकरला लावलेले आहेत आणि इकडे गोड चटणी शिजायला ठेवलेली आहे. तर आता आपण तिखट चटणी करायला घेऊया. मिरच्या पहिल्या मिरच्या टाकून घेते. मिरच्या बघा अशा तोडून घेतल्या आहेत, म्हणजे कसं आहे ना लवकर आहे ना वाटल्या जातात म्हणून तोडून घेतल्या आहेत. पुदिना टाकते, याच्यात अर्ध लिंबू टाकते. हे लिंबू आहे ना, शक्यतो कसं आहे ना, लिंबू टाकल्याने काय होतं, पुदिना आहे ना, या पुदिन्याचे देठ बघा असे असतात, हे असे थोडेसे असे लालसर असतात, तर त्याच्यामुळे कसं चटणीला ना कालपटपणा येतो, म्हणून त्याच्यात लिंबू टाकायचं. लिंबू टाकल्याने कसं एकदम ग्रीन ग्रीन असं छान राहते अशी चटणी, अशी मस्त वाटते अशी. त्याच्यासाठी हे आपण लिंबू टाकतोय वाटणात. थोडंसं हलकं पाणी टाकते, ते वाटून घेते, नंतर कोथिंबीर टाकते. पुदिना आहे ना असं वाटून झालेलं आहे, तर याच्यावरती कोथिंबीर टाकूया आणि मीठ. मस्त अशी आहे ना तिखट चटणी एकदम छान अशी झालेली आहे बघा. हे ना टोपात आपण अशी ओतून घेऊया. आपल्याला आहे ना याच्यात किती पाणी ॲड करायचं आहे ना तेवढं तुम्ही करू शकता. बघा मस्त छान असा कलर पण आलेला आहे. साधारण आहे ना हा टोपभर तरी आपल्याला ही तिखट चटणी करायची आहे. ही तिखट चटणी वाटून झाली ना की याच्यात आपण panipuri जो मसाला घेतलेला तो टाकणार आहोत. बघा एकदम मस्त अशी ग्रीन ग्रीन चटपटीत तिखट चटणी एकदम तयार झालेली आहे. बघा मस्त असं शिजवून घेतलेलं आहे. आता याला आहे ना आपण मिक्सरला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आपली चटणी तयार. हे थोडं थंड व्हायला ठेवते एक पाच मिनटं, आणि पाच मिनिटानंतर आपण वाटून घेऊया. हे बघा थंड झालेलं आहे. आता थंड झाले तर आता आपण वाटून घेऊया. त्यात काय पाणी टाकायची गरज येत नाही, कारण काय हे ह्याच्यात पाणी आपण पहिलंच टाकलेलं असतं ना. हे बघा एकदम मस्त अशी पेस्ट एकदम झालेली आहे. आणि गूळ कसा शरीरासाठी चांगलाच असतो आणि खजूरही शरीराला म्हणजे आपल्या चांगले असतात. तर ही गोड चटणी कशी आपण घरी करून ठेवली आणि आपण कधी भजी केली किंवा काय केलं त्याच्यावर खाल्ली तरी ही चटणी आहे ना साधारण महिनाभर आहे ना चांगली फ्रीजरला अशी टिकते. हे बघा हे आपल्याला पातळ करून घ्यायचे, पण अशी घट्ट चटणी करून जर तुम्ही ठेवलीत घरी तर ही चटणी महिनाभर टिकते.
अवनीचा इकडे काही अभ्यास काही संपत नाही. आमची panipuri तयार झाली तरी पण. काय अवनी काय करते काय नेमकं?
हे काय?
काय आहे ते? काय आहे? अवनी आहे.
हे कोण आहे?
कोण आहे काय माहिती कोण आहे.
आम्ही याची.
हां इकडे बघताय panipuri झालेली आहे. एक्स्ट्रामध्ये आपण इकडे हे काय बनवलं आहे, ढोकळा. ढोकळा पण आज बनवलेला आहे ताईच्या चॅनलवरती, याची रेसिपी येईल लवकरच. आणि या बाजूला इकडे ही गोड चटणी, तिखट चटणी, शेव आणि इकडे हा रगडा आणि इकडे पुरी. तर चला नाश्ता करायला या. काय होणे कोणी काढले?
दीदी
पप्पाने.
अवनी मग अवनी नाही काढली मग. हो हो तूच काढले. हा काय काढला? हा
कोणी काढलं ते? हा बाबू, कोणी काढलं ते?
बत्ता बत्ता केला, बत्ता
मस्त मस्त केलं, पण कोणी केलं ते?
पप्पाला.
हा
पप्पाला. पप्पा.
पप्पानी केलं की तू केलं? हा चला लवकर ये इकडे खायला ये.
बोटा तो बोटा दे दिला.
चल panipuri खायला चल, मग अभ्यास कर.
खाऊ खाल्ले, खाऊ खाल्ले.
चल panipuri खायला.
हे बघ, हे घे तुला.
का हे काय दिला?
हा हे वाटी आहे.
हे हे काय दिला?
वाटी वाटी.
माती दिले.
हम्म
हे काय दिलं?
ए त्याच्यात लिहू नको.
त्याच्यात panipuri खायची आहे. पेन दे बाजूला, आता खायला ये. चल सर्वजण खातायत अवनी, खायला ये.
वाटीत बाजूला.
काय ग
काय नाही.
अवनी?
ए बघ, त्याची बाबा बघ काय
ये.
हा फोटो फोटो काढतो.
त्याची
हा फोटो काढला जय जय बाप्पाचा. वा ठीक आहे, पुरी खा पटापट पटापट.
चल ये लवकर इकडे.
चला panipuri खायला या. थोडंसं काय कांदा टाकायचा.
थोडासा कांदा टाकते, म्हणजे कांदा एक आवडीनुसार, थोडा रगडा, गोड पाणी, तिखट पाणीमध्ये बुंदी टाकले, हे तिखट पाणी घ्या.
हम्म हो. हम्म हम्म कशी आहे?
मस्त आहे.
मस्त आहे ना? मला ती बुंदी काय आवडत नाही, मला बुंदी नको. हां भाऊजींची फक्त कमी आहे, बाकी सर्व आहे तिकडे. तुम्ही, ताई आहे, प्राची.
ए मम्मी दीदी आहे.
काय मम्मी दीदी?
ती भूमी दीदी आहे.
मम्मी दीदी आहे.
मम्मी दीदी,
मम्मी दीदी आहे.
मम्मीची दीदी आहे.
भूमी दीदी बोल, भूमी दीदी.
मम्मी दीदी.
ती कोण आहे?
ही कुठली दीदी आहे म्हणे? ही ही कुठली दीदी?
जोशी दीदी.
दुसरी दीदी आहे.
अरे दुसरी दीदी. चला मंडळी या नाश्ता करायला. सर्वजण एक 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 पटापट पटापट जसं काय पाहिजे तिखट गोड तसे सर्वजण खात आहेत. तुम्ही पण जॉईन करा. अशा पद्धतीने घरी बनवून बघा घरच्या घरी panipuri. बनवणाऱ्याला विचारूया. मस्त हम्म, ताईच्या चॅनलवरती बऱ्याचशा रेसिपी असतात.
एक नंबर.
एक नंबर ना.
हम्म.
तर ताईचं चॅनल तसं माहिती आहे तुम्हाला, तरी पण डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी देतो लिंक. recipes katta करून चॅनल आहे, त्यावरती बऱ्याच साऱ्या रेसिपी असतात. चॅनलला सबस्क्राईब करा. आता नाश्ता करायला या.
आपण बाहेर काय ना सहा पुऱ्या खातो, पण घरी आहे ना शंभरचं पॅकेट आणलं ना तरी आपल्याला पुरत नाही.
हम्म. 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 हो, पंधरा पंधरा वीस वीस पुऱ्या आपण खाऊ शकतो एक एक जण.
एकदम म्हणजे असं पोट भरून खातो. हो हो. कसं बाहेर कसं आपण खाताना थोडंसं म्हणजे तिखट लागलं कधी काय तर आपण कमी खातो, पण घरी कसं आपण नॉर्मल बनवून आरामात खाऊ शकतो.
हम्म. हो, खाऊ शकतो. हो, चला या नाश्ता करायला या. काय खेकडा आहे? हा, मोठा खेकडा.
खेकडा
हा बघा अवनीचा खेकडा कसा आहे सांगा. काय आहे, आंगडे आहेत वाटतं दोन.
पकड हे काय येते पकड
हा दे दे. हा मस्त. हा इथे ठेवतो.
तुला panipuri नको?
हा
हे बघ तांदूळ तांदूळ
चाल चालतोय मग खेकडा चालतोय ना. मग
इथे संपेल ना panipuri. मग
बसतो बसतोय.
बसतोय. हा बस. खेकडा पकडशील काय? काय पळतेस कशी?
अशी तर फाटते त्याची.
हम्म.
आणि हे काय हे बनवते.
फिश फिश हे काय येते ठेव
दे दे फिश दे. हम्म, दे. कुठे ठेवू? हा इथे होतो.
बेताय
मस्त आहे वा,
फिश येतो मोठा मोठा फिश आहे.
फिश आहे हो.
तुला पुरी पुरी नको तुला?
चला मंडळी, मगाशी मस्त नाश्ता झाला, panipuri खाल्लेली आणि आता रात्रीच्या जेवणाची वेळ झाली, निघायचं पण आपल्याला परत. आणि अवनीने आता काय जेवण करते वाटते. अवनी खास जेवण बनवते आता आम्ही जेवताना.
पप्पा कोपे
हां नवीन कपडे वा, कसे आहेत सांगा अवनीचे कपडे. ना अवनी, कोण आहे अवनी? हा
बेली गोपे झाले गोपे झाले.
कपडे घातलेत हा माऊने. हे काय बनवतेस? काय बनवतेस?
ती पाय तुते पाय
पाय धुते टोपात डायरेक्ट.
ते पाय तुते ते अम्मा
हां
पाय
करते.
या मंडळी जेवायला या.
इबो आंघोळ करते ते आंघोळ.
आंघोळ करते. हां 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 इकडे माऊ आंघोळ करते तोपर्यंत जेवण घेऊया. चपाती डाळ आहे.
पप्पा मला टोपी दे येते.
ओके.
मला टोपी दे.
काबुली चना, कोळंबी, कांदा आणि भात. आम्ही कांदा खाते?
हा तिला येते तिला तिला
चपाती देऊ? तिला देते. तू खा.
तिला देते
कशाला तू खा.
तिला देते.
हां दे.
काय खाते ते
खाते ना मग बघ अशी डायरेक्ट डुब खाते खाते.
खाते यम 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 खाते यम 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 यम.
कशी खाते? अच्छा
ठीक आहे
मी खातो. हां दे.
बत्ते बत्ते का
मस्त मस्त. हां
ते काय
हां चला, अवनीची बडबड चालू राहील, जेवून घेऊया. कॅडबरी नाही, ते सॉस आहे. हां कशाला? हां तुला हवं आहे? जा मामाकडे जा, घेऊन जा, मामा फोडून देणार, जा. हो देणार, जा.
फोडून देऊ? हा, वाटी घेऊन ये, वाटी घेऊन ये.
जा वाटी देस. इबा इबा काय इबा.
ब्रॅकेट हे हे फेकून दे ब्रॅकेट. हा
हां जा घेऊन.
खाणार तू? खाणार तू? कसं खाणार? असं खाणार? असं कसं खातात दाखव ना मला. मॅम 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 असं खाणार.
जरासं
बस कसं दाखव पप्पाला खाऊन.
काय आहे?
खाऊन दाखव जरा कसं खातात.
हां खा, खाऊन दाखव. मी मी पकडतो ते.
विश्वास वा वा वा. सर्व एवढं बनवलंय ते सोडून सॉस पाहिजे तुला खायला. हा कसा लागतोय? मस्त.
मस्त आहे.
ऐ, बस झाला, बस ठेवून दे, चल.
हम्म, आईस्क्रीम ना,
गरम गरम लाव माझी.
सस्तावाला आईस्क्रीम ना. अवनी बाय. आतुकडे राहते ना तू? राहते, बाय.
बाय कर, बाय.
राहणार ना? ओके, बाय बाय मग, बाय बाय. बघा, see you, take care, love you, bye bye. चला.